कापसाला मर आहे, हरभऱ्याला मर आहे. कोणतं पीक आहे की त्याला मर नाही? सर्वच पिकाला मर आहे. कोणताही घ्या, मी द्राक्ष बाग घेतो त्यात मर आहे, डाळिंब बाग घेतो त्यात मर आहे, संत्रा बाग घेतो त्यात मर आहे. जे वीस पंधरा पंधरा वीस वीस वर्षाचं पीक आहे, जे शंभर शंभर वर्षाचं पीक आहे त्याला सुद्धा मर आहे. म्हणजे मर प्रत्येक पिकाला आहे. मर येण्याचे कारण काय काय? एक तर त्या पिकाच्या मुळीला डॅमेज करणारे व्हेक्टर्स. डॅमेज कोण करतं, नुकसान कोण करतं, त्यांना त्रास कोण देतं, शोधावं लागेल ना. मग काय, एक तर निमॅटोड, दुसरं जमिनीत असणाऱ्या किडी, तिसरं जमिनीत असणाऱ्या बुरशी, बरोबर. हे आता ह्या इथं मी तुम्हाला पिकाची मुळी दाखवली, ती मुळी बघा तुम्हाला थोडीशी सडलेली दिसते, कुजलेली दिसते, त्याच्या बाजूला बुरशी पण दिसते आणि बारीक बारीक होल पण दिसतात. दिसताय ना बारीक बघा, बरोबर. जे बारीक बारीक होल असतात हे सूत्रकृमीने तयार केलेलं असतं, कृमीने तयार केलेलं असतं. ते जी काळा काळा दिसतं ती बुरशी, म्हणजे लालसर काळपट कलर जो दिसतो ही बुरशी आहे. आणि जी कूज आहे ही आपल्या कडून एक्सेस पाणी झालंय, म्हणजे ज्याला आपण गरजेपेक्षा जास्त पाणी ज्या त्या पिकाच्या मुळीला झालं तर ते फिजिकल डॅमेजेस होतात. फिजिकल डॅमेज झाले की वरून हळूहळू वरची स्किन सडायला लागते किंवा डॅमेज व्हायला लागते. आता मी म्हटलं की बा पाणी आपण कधी कधी आपल्या विहिरीला पाणी आलं की बारे देतो. बारे देत असताना आपल्या पायात चप्पल नसते, आपण त्या पाण्यातच सारखं चालत असतो. आता पाच एकर आपलं दिवसभर जर द्यायचं असेल तर आपण तेवढं दिवसभर त्या पाण्यात राहतो. संध्याकाळी आल्यानंतर पायाकडे जर बघितलं तर पायाची कातडी कशी झालेली असते, स्किन कशी झालेली असते, नरम पडलेली असते. पडलेली असते की नसते? शेती करताय ना, म्हणजे ती स्किन नरम पडते, म्हणजे ती जर तशीच जास्त कालावधी राहिली तर त्याच्यात वेगवेगळे बुरशी तयार होऊ शकते, त्यात रोग तयार होऊ शकतो. आणि ते रोग तयार झाला की आपल्याला डॉक्टरकडे जावंच लागतं. तसंच या पिकाचं आहे, त्याचं फिजिकल डॅमेज एकदा झालं तर आपल्याला फिजिकल डॅमेज जर आपल्या पिकाचं जर पाणी वाढत असेल तर आपल्याला पाणी सगळ्यात पहिले कमी करणे. कोणतीही बुरशी स्वतःहून त्या पिकाच्या शरीरामध्ये प्रवेश करत नाही, लक्षात घ्या. याच्यासाठी मी साधं उदाहरण देतो, जर समजून घेतलं तर तुमच्या लक्षात येईल. माणूस आणि वनस्पतीमध्ये काहीच फरक नाहीये, प्रत्येक गोष्ट आपल्यावरती लावून पाहायचं. बुरशी कशी येते? जर मी इथं इथं ऑटोमॅटिक बुरशी तयार होईल का? होईल का? नाही. पण याला जर मी कापलं, जखम केली आणि त्याच्यावरती पाणी लावलं तर काय होईल? मग त्याला आपण काय म्हणतो? पस. तसंच या पिकामध्ये त्या पिकाच्या मुळीच्या आतमध्ये बुरशी स्वतःहून कधी जाणार नाही, पण ज्यावेळेस त्याला कोणी जखम करत असेल, डॅमेज करत असेल किंवा त्याला त्या मुळीला कोणीतरी नुकसान करत असेल तर ती बुरशी आतमध्ये जायला लागते. आणि जशी बुरशी आतमध्ये गेली की त्या पिकाच्या मुळीच्या आतमध्ये त्याचा भरायला लागलं की ती पाईपलाईन ब्लॉकेज करते. जाणाऱ्या अन्नरस अन्नरस वाहून येणाऱ्या ज्या नलिका असतात, झायलम म्हणतात त्याला, ते पानापर्यंत जे घेऊन जातं त्याला ब्लॉकेज करतं. ते ब्लॉकेज करायला लागलं की झाड शेंड्याकडून सगळ्यात वरचं पान, सगळ्यात टोकाचं पान पिवळं पडून खाली हळूहळू पिवळं पडायला लागतं, हळूहळू खाली यायला लागतं. असंच घडतं ना?
येस.
झोप नाही लागत?
नाही नाही.
मर रोग कशी येते की ज्यावेळेस तुमच्या मुळीच्या टिपामध्ये म्हणजे शेवटच्या टोकामध्ये थोडीशी बुरशीचा भरणा झाला की पहिलं पान पिवळं पडतं, वरचं सगळ्यात टोकाचं. जसजसं इकडून भरणा वाढत गेला तस तसं वरून खाली खाली येत जातं. आणि हे पूर्ण ज्या याच्यापर्यंत ज्यावेळेस भरतं, ह्या खोडापर्यंत भरतं, त्यावेळेस ते पूर्ण झाड मेलेलं असतं. आलं लक्षात?
येस.
मग आता याला काय करता येईल? फिजिकल डॅमेज आपल्याकडून जर होत असेल तर आपण टाळायची. मुळीला इजा माणसाकडून होत असेल तर टाळायची. मुळीला पाणी जर जास्त होत असेल तर पाणी कमी करायचं, त्याला टाळायचं. मग आता हे दोन गोष्टी तर आपल्या हातातल्या ते आपण कंट्रोल करू शकतो. मग त्याच्या व्यतिरिक्त काय? त्याच्या व्यतिरिक्त त्या जमिनीमध्ये सूत्रकृमी असते, तिला नियंत्रणात आणणं गरजेचं आहे. त्या जमिनीमधून बुरशी नियंत्रणात आणणं गरजेचं आहे. त्या जमिनीमधून वेगवेगळ्या किडी आहेत त्यांना नियंत्रणात आणायचं गरजेचं आहे. त्याच्यासाठी धन्वंतरीच्या बास्केटमध्ये आर पी एस शहात्तर खूप सुंदर प्रॉडक्ट दिलेलं आहे की ज्याच्यातून तुम्हाला वेगवेगळ्या बुरशी, सूत्रकृमी तिथं नियंत्रण देताना दिसेल. Sorry, I R P S soil guard, soil guard, sorry थोडंसं बोलण्याच्या वगत.
काय होत नाही, काय होत नाही.
त्या R P S soil guard हे प्रॉडक्ट खूप सुंदर दिलेलं आहे, याचे खूप छान रिझल्ट येतात. याला ड्रेंचिंग द्यायची, याची ड्रेंचिंग द्यायची. ड्रेंचिंग शक्य नसेल तर ड्रिपने द्या, ड्रिपने शक्य नसेल तर पाट पाणी जे जातं त्याच्यातून द्या. पण हे मुळी भोवती जाणं गरजेचं आहे. आणि एकदा जर मुळी भोवती जर गेलं तर तुम्ही तिथं आपलं पीक वाचवू शकतो. लक्षात आलं?
सॉईल गार्ड पाचशे एम एल.
पाचशे एम एल
एक लिटर तीस.
हा, आणि जर जास्त प्रादुर्भाव असेल तर एक लिटर घ्या. त्याच्याबरोबर तुम्ही मायक्रोरिच घेतलं तर अजून छान रिझल्ट येतील. मायक्रोरिच तुमच्या वेगवेगळ्या बुरशींना म्हणजे जी सड होत असते ना, वरची जी स्किन कमकुवत पडत असते ना, तिला ताकद देतं, सडू देत नाही लवकर आणि बुरशीला आतमध्ये येऊ नाही देत किंवा प्रवेश करू देत नाही.